अरे दादा, ही बघ वजरी पण आहे माझ्याकडे. आणि ही वजरी अशीच नाही मिळत, दोन दोन तास लागतात साफ करायला. सकाळी आणली, तिला क्लीन केली, धुतली दहा दहा पाण्यामध्ये, कारण की तिचा घाण स्मेल येतो.
अच्छा, हां,
आणि आता ती शिजून वगैरे आणलेली आहे. आता तुला मी ही करूनच दाखवते आणि माझ्या हातची तू टेस्ट आगरी पद्धतीची खाऊनच बघ.
अरे वा, आगरी पद्धतीमध्ये बनणार आहे.
हो मग आगरी पद्धतीच्या मसाल्यामध्ये आणि वाटणामध्ये तुला दाखवते.
अरे
चल दादा कसं ते.
ता- नमस्कार ताई, आपलं नाव?
नमस्कार, नीता म्हात्रे.
नीता म्हात्रे.
हां,
अच्छा, तर आता कुठे मिळणार आहे वज वजरी आपल्याला?
ही आपल्याला एकसर कोळीवाड्यामध्ये, हो,
अच्छा, एकसर कोळीवाडा बोरिवली.
बोरिवली वेस्टमध्ये आला, सेंट लॉरेन्सच्या बाजूलाच आहे.
अच्छा, बोरिवली वेस्टमध्ये. अच्छा, मग तुम्ही बोलला आता हे आगरी पद्धतीने बनणार, तर पाहूया आता कशी बनते आगरी पद्धतीने.
हो हो, आगरी पद्धतीने. चला तर मग दाखवते.
मग ताई कसं व्यवसाय कशी वाटचाल गेली?
व्यवसायाची वाटचाल असं की एक कुटुंबाला एक आता मदत होईल किंवा माझ-, माझ्याही हॉबीज होत्या की मलाही काहीतरी करायचं होतं.
हां
माझी इच्छा होती की काहीतरी करून स्वतःचा एक, अ, स्वावलंबी बनण्याचा आणि मुलांच्या शिक्षणासाठी, घरासाठी कुठेतरी एक हेल्प हवी. कारण की माझे मिस्टर एकटेच कामाला जातात, ते मला बघवत नव्हतं, कारण की त्यांची पण हेल्थ इश्यूज आहेत.
हां, बरोबर.
तर आपलं एक काहीतरी चालू करावं म्हणून हा व्यवसाय चालू केलेला आहे.
अरे वा, हे चांगलंच झालं तुमच्या त्या निमित्ताने आम्हाला आता एवढं स्पेशल आगरी फूड खायला मिळणार तुमच्या निमित्ताने.
हो हो हो, चला तर आता आपण बघूयात की आपली वजरी कशी होते ती. बघा आता कढई तापलेली आहे, तर आपण पहिल्यांदा घालूया त्याच्यात राईस ब्रँड ऑइल आहे. हे हे राईस ब्रँड ऑइल टाकलेलं आहे.
अच्छा,
हे बघा, आपण तेलामध्ये पण कुठली क्वालिटी कशी मेंटेन करतो, कारण की हेल्थ इश्यू सगळ्यांना असतात, त्याच्यामुळे आपलं तेल पण असं उच्च प्रतीचं आहे.
अरे
तर आता आपण बघूयात की याच्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे. तर याच्यामध्ये मी पहिला टाकते कट केलेला कांदा आहे, हा कांदा टाकूयात. तेल आलेलं आहे, त्या याच्यामध्ये आपण कांदा घालूयात.
अच्छा, मग आता हे खायचं असेल तर टाइम काय असतो आपला?
खायचा संध्याकाळी सात ते दहा अकरा पर्यंत असतो आम्ही, जोपर्यंत आपलं संपत नाही.
अरे वा,
आणि असे खावळे भरपूर असतात की त्यांची गर्दीच होते आपल्याला खाण्यासाठी.
म्हणजे दररोज असतं हे?
रोज असतं आपल्याकडे, अं, सोमवार ते पुढच्या सोमवारपर्यंत, म्हणजे आठही दिवस आपल्याकडे हे उपलब्ध असतं.
अच्छा अच्छा अच्छा,
आता आपण तेलामध्ये कांदा घातलेला आहे.
हां,
कांदा छान गुलाबी होईपर्यंत आपल्याला परतायचा आहे, कारण की त्याचा जो कच्चा पण असतो हा निघाला निघाला पाहिजे.
अच्छा,
तर आपण बघूयात की कांद्याला छानपैकी मस्त आलेला आहे. याच्यामध्ये आपल्याला कांदा गुलाबी होईपर्यंत परतायचा आहे.
हां,
आणि कांदा झाला की त्या कांदा शिजण्यासाठी आपण थोडंसं त्याच्यामध्ये मीठ घालूया. का माहिती आहे का, एक टीप आहे ही, मीठ घातल्याने कांदा हा लवकर शिजला जातो, मऊ होतो आणि लवकर शिजून मऊ पडतो तो.
लवकर शिजतो, बरोबर.
आपण याच्यात चवीप्रमाणे मीठ घालूयात. हा बघा,
मग आता एवढ्या सगळ्या रेसिपी बनवायच्या आणि मग एवढं सगळं त्याचं प्रिपरेशन, अख्खा दिवस असेल तुमचा त्यामध्ये.
हो हो हो, दिवस जातो सकाळपासून, सकाळी आणायचं तोपर्यंत दुपार होऊन जाते आणि तीन वाजले की आपलं करायला सुरू करते. कारण की मी काय करते, थोड्याशा वस्तू घरून बनवून आणते आणि इकडे ना लोकांना गरम गरम खायचं असतं, त्याच्यामुळे काय देते मी, फिश फ्राय करून देते.
हां, अरे
आता या ज्या गोष्टी आहेत त्या कधी कधी शिजून आणते, कधी कधी बनवून आणते. आता आपण बघू शकाल की कांदा छान गुलाबी होईस तोपर्यंत आपला झालेला आहे.
अरे वा,
यात आपण थोडासा नंतर टोमॅटो घालूयात.
आपण आलं लसणाची पेस्ट पण टाकणार आहोत, पण ती नंतर टाकणार, कारण की ती काय होतं, आपण जेव्हा ती टाकतो ना तेव्हा ती याला चिकटून जाते भांड्याला आणि करपण्याची शक्यता असते.
अच्छा. हां.
आपण थोडा गॅस लो फ्लेमवर ठेवूयात.
अच्छा.
हा बघा छान प्रकार.
अच्छा, एकसरगाव हे तुम्ही प्रॉपर गावचे?
हो हो, आम्ही गावचे आहेत, मूळचे.
अच्छा, म्हणजे पहिल्यापासून इथेच राहता?
हो हो, माझं लग्न झालं, पंचवीस वर्ष झाली मला लग्न होऊन इथे आल्याला. मी इथेच राहिलेली आहे.
हां.
आमचं घर इकडे बाजूलाच आहे, पण एका नाक्यावरती आपला मराठी व्यावसायिक कुठे दिसत नाहीये.
अच्छा. बरोबर.
त्याच्यामुळे एक मनात एक कल्पना आली की चालू करूयात आपण, म्हणून आपला तो चालू केलेला आहे.
हां.
बघा आता कांदा छान गुलाबी झालेला आहे, पाहू शकता आपण. आणि जे टोमॅटो टाकलेलं होतं तेही नरम झालेलं आहे. तर याच प्रकारे आत्ता वेळ झालेली आहे अद्रक आणि लसूणची पेस्ट टाकायची.
अरे वा.
तर आपण एक चमचा अद्रक लसूण पेस्ट टाकूया, कारण की कुठल्याही वस्तूला आपण जेव्हा नॉनव्हेज पदार्थ बनवतो ना तेव्हा अद्रक लसूण जेव्हा टाकला जातो ना त्याचा फ्लेवर खूप छान येतो.
हां. अरे
बघा आता बघू शकाल की तुम्हाला स्मेल पण छान आलाच असेल, कारण जेव्हा तो त्याचा कच्चेपणा निघून जातो ना तेव्हा त्या पदार्थाला उत्तम प्रकारची चव येते.
उत्तम चव येते.
आता हे बघा आपण छानपैकी त्याला हलवून घेऊयात. जे आलं आणि लसूण आहे त्याच्यामध्ये जे पाणी असतं, कच्चंपण असतं, हे निघा निघायचं असतं.
हां.
तर हे बघा आपण बघू शकाल हे छानपैकी सुंदर झालेलं आहे.
तर मग आता कस्टमर आल्यानंतर किती वेळा वेळात आपली ऑर्डर देऊन पूर्ण होते रेसिपी?
त्यांना मी दहा मिनिटं देते.
दहा मिनिटात देता?
हो हो, कारण की कांदा शिजावा लागतो. जर तो कच्चा दिला तर त्याची टेस्ट वेगळी येणार, आणि जर आपण त्यांना व्यवस्थित शिजवून दिलं तर जो माझा जो कस्टमर येतो तो परत आपल्याकडेच येतो.
बरोबर. हां. बरोबर.
आणि वजरी ही प्रकार आहे ना सगळीकडे मिळते असं नाही. आणि बोरिवलीत तर माझ्याकडे वजरी खाण्यासाठी गोरेगाव, जोगेश्वरी, ब त्याच्यानंतर कांदिवली, मालाडपासून गुजरातीपासून सगळी लोकं येतात, कारण वजरी हा प्रकार मिळत नाही.
हां. अरे चला, आता नवीन आपले जे ऑडियन्स आहे त्यांना आज कळालं, आता ते पण येतील तुमच्याकडे.
आणि जे हो हो, नक्की नक्की येऊ देत सगळ्यांना, ज्यांच्या चॉईसप्रमाणे मी सगळं देऊ शकते.
हां.
कारण की माझा तुम्हाला पहिलाच सांगितलं स्वभाव असा आहे की सगळ्यांना जे हवं ते त्यांना त्यांच्या आवडीप्रमाणे द्यायचं आहे.
अरे वा.
तर आता तुम्ही बघू शकाल की आपण याच्यामध्ये तो छान झालेला आहे.
मग तुम्ही मसाले एकदम तुमच्या उन्हाळ्यात बनवून ठेवता?
हो हो, उन्हाळ्यात सर्व साठवणीचे मसाले असतात तसे आम्ही बनवून ठेवतो.
हां.
घरी आम्ही हळद पण आम्ही घरीच कुटतो आणि जो आगरी मसाला असतो हा आमचा आगरीच मसाला जो स्पेशल असतो त्याच्यामध्ये गरम मसाले आणि हे हे सगळं साठवणीचं आम्ही बनवून ठेवतो.
हां. हां. अच्छा.
तर या प्रकारे आपण याच्यामध्ये पहिला टाकूयात हळद, कारण हळद जर आपण पहिल्यांदा टाकतो ना तर त्या याच्यामध्ये कसं म्हणजे की कांदा असतो, हे असतो, त्याला जरा एक वेगळा कलर येतो आणि तो शिजल्याचा हे आपल्याला समजून जातं.
हां. अच्छा.
हळद टाकूयात आणि हा आपला आगरी मसाला, आगरी मसाला घालूयात बेताने.
बेताने जशी डिमांड असेल तशी.
हा, कारण की प्रत्येका हा म्हणजे ज्याची तशी आवड असते तशी.
हां.
आणि एक सिक्रेट मसाला आहे जो आपला तरीचा मसाला बोलला जातो, तो आपण तरीचा मसाला घालूयात.
हां.
हा एक तरीचा मसाला, त्याच्याने काय होणार आपल्याला छानपैकी तरी पण येणारच आहे आणि आपली जी वजरी आहे ना ती एकदम मस्त दिसणार आहे, भन्नाट, की लोक बघून पण बोलले पाहिजेत अरे वा वा.
हम्म. अरे
आणि जी वजरी शिजवलेलं असतं ना याचं पहिला हे गरम पाणी टाकायचं आपल्याला.
अच्छा. हां. गरम पाणी.
हो, कारण की मसाले शिजवताना ते कच्चा पण कधी निघून जाणार, जेव्हा हे असे शिजवले ना की याचा पूर्ण कच्चा पण निघून जातो आणि त्या पदार्थाला चव पण एकदम छान येते.
हां. अच्छा.
हां, आता बघू शकाल आपण, हे बघा मसाले पूर्ण शिजलेले आहेत, त्यांचा कच्चा वास असतो ना हा निघून गेलेला आहे. आणि आपण हे पण नोटीस केलं, हा तेच बोलणार होते की तुम्ही हा नोटीस केला असेल की याचा सुगंध खूप छान येतोय.
सुगंध भारी सुटलाय पण मसाल्यांचा. हां.
आता हे बघा मसाला पूर्ण शिजलेला आहे.
आणि थिकनेस पण घट्ट आहे एकदम.
हो हो, आपण थोडासा आता गॅसची फ्लेम थोडी वाढवून घेऊया आणि ही जी वजरी आहे ना ती टाकून घेऊया.
हां. पण जशी रिक्वायरमेंट असेल जसं तसं तुम्ही बनवता.
हो हो, जशी वजरीची रिक्वायरमेंट आहे एक प्लेट दोन प्लेट त्याप्रमाणे आपण वजरी बनवून घेतो.
ओके. अच्छा. अच्छा.
हे बघा, ही अशी वजरी आपल्याला छान प्रकारे हे करायची.
अच्छा. मग आता शिजल्यानंतर परतायला आपल्याला खूप कमी वेळात होत असेल, आपण तुम्ही बोल.
हो होते होते, कारण की ते ऑलरेडी शिजलेली असते आणि जेवढी ऑर्डर असेल त्याप्रमाणे आपण बनवतो.
हां.
त्याच्यामुळे कसं होतं ती त्यांची पण टेस्ट असते की नाही मला तिखट हवं, कोणाला तिखट कमी हवं असतं, त्याप्रमाणे आपण बनवतो.
अच्छा. अच्छा. अरे खतरनाक दिसायला पण भारी दिसतं एकदम तुमचं.
छान छान. थोडासा आपण गॅस कमी करून घेऊयात, कारण की याच्यामध्ये एक सिक्रेट मसाला टाकलेला तुम्हाला बोलली जो तरीचा मसाला आहे, त्याच्यामुळे जी वजरी आहे
तरीसाठी. अरे ते आगरी पद्धतीचं फूड बोललं ना मी आवर्जून येतो, मला ते पाहूनच असं खाण्याची इच्छा होते.
बस बस. बघा आता याच्यामध्ये आपण झालेला आहे. आणि एक आहे आपला गरम मसाला.
हां.
हा जो गरम मसाला आहे हा विकत नाही बरं का, हा पण मी घरी बनवते, कारण की याचा जो तुम्ही टाकल्यानंतर जो सुगंध येईल ना त्याच्यावर तुम्ही मला सांगा की हा मसाला कसा आहे.
हां. अरे वा. हां. तेच.
हा बघा हा गरम मसाला आहे, हा पण बेतानेच म्हणजे एकदम जास्त पण नाही, याच्यामध्ये सगळे खडे गरम मसाले आहेत. हे जे भाजून आणून सगळे निवडून भाजून वगैरे हा गरम मसाला आम्ही घरच्या घरी कुटतो, मिक्सरला हा दळून घेतो.
हां. अच्छा. ओके. मग तुम्ही एकदम बनवून ठेवता हे मसाले?
हा म्हणजे जशी रिक्वायरमेंट असेल, माझा आठवड्याला पाव किलोच्या वरती मसाला तर जातोच.
अच्छा. अच्छा.
हा बघा, कोणाला जर वाटण हवं असेल, मालवणी लोकांमध्ये कसं असतं की जास्त खोबऱ्याचा वापर केला जातो, याच्यामध्ये पण मी वाटण टाकणार आहे, कारण की हे जर शिजली याच्यानंतर थोडा नंतर आपण हा वाटण टाकणार आहे.
बरोबर. हां.
वाटण पण तुम्हाला मी दाखवते. हे बघा, हे वाटण मी असं घरून बनवून आणते आणि या वाटणामध्ये काय असतं, जो कांदा असतो हा चुलीवरती भाजून, कारण की मी घरी माझी चूल पण आहे, मग तो चुलीवरती भाजलेला असतो, खोबरं असतं सुकं खोबरं हे पण भाजलेलं असतं.
हां. हां.
आणि हे काय करतो आम्ही त्याच्यावरचं काळं काढून नंतर आपण हे वाटणाला करतो, कारण की या वाटणाला चव पण चांगली येते.
अच्छा. चव असते.
आगरी पद्धतीमध्ये कसं असतं, वाटणामध्ये मी याच्यामध्ये मिरची, लसूण, अद्रक, अ, खोबरं, सुकं खोबरं आणि सुका कांदा आपला भाजलेला आणि थोडासा लसूण, थोडी कोथिंबीर.
हम्म. हां.
आता हे आपण वाटण एक चमचा यात टाकूयात.
टाकूया.
बघा मी आजपर्यंत याच्यामध्ये अजून मी पाणी घातलेलं नाही आहे, कारण की माझ्या कस्टमरची अशी डिमांड होती की मला थोडीशी सुकी वजरी खायची आहे, म्हणून याच्यामध्ये पाणी एक्स्ट्राचं टाकलेलं नाही आहे.
बरोबर आहे. हां
जे वजरी शिजलेली होती ना त्या पाण्यामध्येच आपण ही वजरी बनवलेली आहे.
हां, त्या पाण्यामध्ये केले बरोबर. भारी खमंग सुटलाय. तर आपली तयार आहे की अजून शिजू शिजते?
हां हां, येस येस, जशी तुमची रिक्वायरमेंट, कस्टमरची रिक्वायरमेंट, तसं आपल्याला देण्याचा ध्येय असतो आणि आपण तसं देण्याचा प्रयत्न देखील करतो. त्याच्यामुळे कस्टमर बेस वाढलेला आहे.
हां
कोणी मावशी बोलतो, कोणी ताई बोलतो, कोणी ज्यांना जे वाटतं ते बोलतं. कारण की आपण बोलतो ना की एक एकजुटी कशी करायची किंवा एखाद्याचं मन कसं हे करायचं आणि त्याचं मन कधी जमतं.
हां,
एखाद्याला खाण्याची गोष्ट आवडली तर मला समजा कुठे आवडलं तर मी तिकडेच जाणार, त्याप्रमाणे आपले कस्टमर बेस आहेत.
बरोबर बरोबर.
त्याच्यामुळे गोरेगावपासून फोन करून येतात माझ्याकडे की ताई आज काय आहे, वजरी आहे का किंवा काय आहे का, त्याच्याप्रमाणे येतात आणि आपल्यालाही देण्याचा प्रयत्न करतो.
अरे वा, एक नंबर आहे. एक घट्ट झाले एकदम थिक.
येस, हां हां, तुम्हाला जशी घट्ट हवी आहे तशी बघा.
हां
आता ही झालेलीच आहे, मोस्ट ऑफ वजरी झालेली आहे, कारण की मी बोलले दहा मिनिटामध्ये होऊन जाते.
हां,
आणि नंतर आपण शेवटला ही जी एक गार्निशिंगसाठी थोडीशी कोथिंबीर घालायची उतरता उतरता, हे बघू शकता तुम्ही.
हो हो, खतरनाक.
बघा ही झालेली आपली वजरी. आणि आता तुम्ही मला खाऊन सांगाच की कशी झालेली आहे. आपण आता गॅस बंद करून घेऊयात.
नक्कीच नक्कीच. मंडळी वजरी काय दिसते मंडळी, आगरी उगच नाव नाही मंडळी, आगरी मसाले, आगरी पद्धत खतरनाक आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असं काकूंनी बनवलेली वजरी. आपले वजरी आलेली आहे, सोबत तांदळाची भाकरी आलेली आहे, कांदा, लिंबू, टोमॅटो. म्हणजे वजरी ट्राय करूया. आणि गार्निशिंग पण किती सुपर पद्धतीने केलेलं आहे तुम्ही पाहू शकता. आहा. आणि वजरी करणं काय not a joke मंडळी, खूप मेहनत असते. क्लीन क्लीन करण्यापासून खूप आहे. आणि किती पद्धतीने स्वच्छ पद्धतीने आणि किती बारकाव्याने बनवली काकींनी. ट्राय करूया म्हणजे. हम्म, सुपर. सोबत कांदा. जर असं काय ट्राय करायचं असेल तर नक्की येऊ शकता. बोरिवली पश्चिम, सेंट लॉरेन्स शाळेच्या जवळ. ॲड्रेस पूर्ण खाली दिलेला आहे, एक मोबाईल नंबर दिला आहे, कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा आणि मराठी माणसाला सपोर्ट नक्कीच करा.